आम्हावरी माझी माय मुंब्रा
आणि इथे ही समोर ही खाडी दिसते. इथे पूर्वीच्या काळात म्हणजे 1700 ते 1900 कालखंडात खूप मोठ्या प्रमाणात इथे मासेमारी व्हायची आणि मासेमारी आणि इथे जहाज बांधणीचा काम. मुंब्रा देवी माते की जय. तर नमस्कार मित्र हो, जय श्रीराम. तर मित्र हो, सध्या मी आहे ते म्हणजे मुंब्रा रेल्वे स्थानकात आणि आज आम्ही चाललोय मुंब्रामध्ये प्रसिद्ध. मुंब्रा कशासाठी प्रसिद्ध आहे तर ज्या स्टेशनचं नाव आहे मुंब्रा, ते कशावरून पडलेलं आहे ते म्हणजे इथल्या मुंब्रा देवीवरनं. आणि त्याच मुंब्रा देवीचं दर्शन घेण्यासाठी मागील 4-5 वर्षापासून प्रयत्न करतोय. रोज या ट्रेनमधून मुंब्रा देवीचं दर्शन घेतोय, पण आज पहिल्यांदा सत्यम बोलला की राहुलदा आपण जाऊया. तर आज आम्ही चाललो ते म्हणजे मुंब्रा देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल जर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा आपल्यासोबत आज सत्यम आहे. सत्यम, तू अगोदर गेलेलास?
गेलेलो, एकदाच गेलतो.
किती वेळ तरी? एकदाच गेलेलास? सत्यम एकदाच गेलेला आणि त्याच्याच आता मार्गदर्शनाखाली आपण जाणार आहोत. तर जाऊया आता.
सावली आम्हावरी माझी माय मुंब्रा देवी.
कुठं आले रे तुम्ही? कुठं आलो?
आम्ही पवईहून आलोय.
पवई.
हा.
घेतलं हो दर्शन?
हा.
कसा वाटला?
एकदम मजा येते. लय भारी वाटलं.
काय पाहिजे?
आयडी.
चॅनल
हा.
युट्यूबला ब्लॉग टाकीन मी. हो काय समजला?
माझी पण आयडी घ्या ना.
तुझ्या आयडी मला फॉलो कर लगेच. फॉलो केलास ना आता येईल तुझी आयडी. सँडी ना? चल संदेश. आम्ही आलो रेल्वेने आणि हा इकडे बघता इथं हायवे आहे. इथून पण तुम्ही येऊ शकता डायरेक्ट हायवेने देवीचं दर्शनाला. हे बघा इथून पण प्रवेशद्वार दिलेलं आहे. अनेक भक्तजन इथून येऊन गेलेले आहेत आतापर्यंत. बघा अनेक भक्तजन येतात.
डोंगराची सावली आम्हावरी माझी माय मुंब्रा देवी.
तुझी नजर आम्हावरी, कृपा करी माझी Aai mumbradevi.
Mumbradevi.
काही अंतर तुम्ही चालत याल वरती तेव्हा क्षणभर विश्रांतीसाठी बघा विविध ठिकाणी बसण्याची व्यवस्था पण केलेली आहे. जर तुम्ही थकलात चालून तर तुम्हाला थोडा वेळ क्षणभर विश्रांती घेता येईल. हे किती झाल्या पायऱ्या? पायऱ्या किती झाल्या? 450. ओके. पर्यंत फक्त 200 ते 300च पायऱ्या चढलोय, पण एवढी कड आहे ना मुंब्राला. जर देवीचं दर्शन घ्यायला येता तुम्ही तर मला वाटते पहाटे या, नाहीतर असे या संध्याकाळच्या टायमिंगला या, भर दुपारी अजिबात येऊ नका.
एकदा वर आलो म्हणजे 4 फेऱ्या झाला.
तेच मी मागाशी तुम्हाला दोघांना बघितलं खाली, म्हणजे रनिंग करायला
हे सेट सेट मार.
एक नंबर. मग साधं काम नाही, आम्हाला एकदाच येताना दम लागलाय. आणि आपण पाहताय ती लोकल ट्रेन चाललेली आहे बघा. म्हणजे इथून संपूर्ण या परिसरावर नजर ठेवू शकतो असा हा मुंब्रा गड आहे. तर मित्र बघा फायनली जवळजवळ 450 ते 500 पायऱ्या चढून, सॉरी 800 पायऱ्या चढून आम्ही फायनली आता मुंब्रा देवी मातेच्या मंदिराच्या इथं पोहोचलो आहोत. बघा इथं सुरुवातीलाच देवीला लागणारे ओटीचं सामान बघा कसं आहे. शेरावाली मा, खूप सुंदर असं ठिकाण आहे आणि इथली साफसफाई आपण बघू शकता. आई मुंब्रा देवी, खूप सुंदर आणि स्वच्छ असा परिसर मुंब्रा देवी मातेचा. श्री कालभैरव, हा कालभैरव देव आहे आणि कसे त्याला शिक्के लावलेले आहेत बघा कालभैरव देवाला. एक एक दोन दोन रुपयाचे शिक्के लावले. ही प्रथा काय आपल्याला एक्झॅक्टली माहीत नाही शिक्के लावण्याची. देवीच्या मंदिराच्या इथं आहोत, समोरच मुंब्रा देवी आहे आणि या गडावरून, या डोंगरावरून असं एक विहंगम असं दृश्य दिसते बघा. समोरच पूर्ण ही सेंट्रल लाईनची लोकल ट्रेन जाणार आहे बघा. इथे आपण पाहू शकता इथनं लोकल ट्रेन जाते. हा समोरचा मुंब्रा स्थानक आहे, रेल्वे स्थानक. आई माऊलीच्या नावावरनच असलेला हा रेल्वे स्थानक आहे मुंब्रा. आणि इथे ही समोर ही खाडी दिसते. इथे पूर्वीच्या काळात म्हणजे 1700 ते 1900 कालखंडात खूप मोठ्या प्रमाणात इथे मासेमारी व्हायची आणि मासेमारी आणि इथे जहाज बांधणीचा कामासाठी प्रसिद्ध असलेला हा मुंब्रा ठिकाण आहे. आणि खूप सुंदर असा नजारा, दिवा, कल्याण, डोंबिवली संपूर्ण परिसर या डोंगरावरून दिसतोय बघा.
सावली आम्हावरी, माझी माय मुंब्रा देवी.
आणि मुंब्रादेवी टोटली या 9 दुर्गा आहेत ना दादा? 9 दुर्गा तुम्हाला एकाच ठिकाणी पाहावयास भेटेल बघा. तर मित्र बघा, भाग्य पाहिजे, भाग्य असेल, तुमची इच्छा असेल तर काही भेटू शकते. आता परफेक्ट 6 वाजता मुंब्रा देवीची आरती बघा. मुंब्रा देवीच्या दर्शनानिमित्त आलो आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, खूप जणांना माहीत नाही, मुंब्रा देवीचं दर्शन घेतल्यानंतर जर बघितलं तर इथे एक छोटंसं मंदिर आहे, ते म्हणजे गवली दादा मंदिर आणि गाडीवाले बाबा. गवली दादा हा आई माऊलीचा भाऊ आहे आणि इकडे जो गाडीवाला बाबा आहे तो म्हणजे आई माऊलीचा एक प्रकारचा सारथी आहे. जसा श्रीकृष्ण अर्जुनाचा सारथी होता तसाच उद्देशाने आई माऊलीचा रथ हाकण्यासाठी हा गाडीवाला बाबा आहे. माझा गवली दादा चालला एकविरेच्या जत्रेला. आणि हे आम्ही आई मुंब्रा देवीचे सेवक 2023चा बॅनर आहे. तर बघा, शैलापुत्री, ब्रह्मचारिणी, स्कंदमाता, कात्यायनी मा कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री, कुष्मांडा, मा चंद्रघंटा. वाटलं नव्हता की या दिवशी आम्ही आई माऊलीचं दर्शन घेऊ. बघा, मुंब्रा देवीचं दर्शन साक्षात आज झालेलं आहे. संध्याकाळी 6 वाजता आई माऊलीची आरती असते मुंब्रा देवीची. जर सकाळी तुम्ही आलात तर 10, 10:30च्या आसपास या, त्यावेळी आरती भेटू शकते. आणि या टायमिंगला 5:30 ते 6च्या दरम्यान ही आता आरती चालू होते. तर करूया जीवनातील पहिली मुंब्रा देवीची आरती.
Aai mumbradevi माते की.
आरती संपन्न झालेली आहे. संध्याकाळची सायंकाळची आरती आहे. सूर्य आता अस्ताला झालेला आहे. आरती झालेली आहे. आता आई माऊलीचं आपण दर्शन घेऊया.
इथून आजपासून 300-400 वर्ष अगोदर इथपासून दिवा यायचा संध्याकाळी 6 वाजता.
ओके, इथून ज्योत पेटली.
ज्योत पेटली आणि ती यायची.
भगत कुटुंबांना समजलं की आई माऊलीचं इथं स्थान आहे.
ती ती इथे लोकांना असं वाटायचं की इथे काहीतरी वेगळाच प्रकार आहे. पण मोहनदादाचे आजोबा त्यांच्या स्वप्नामध्ये आई आली आणि तिने सांगितले, इथे दुसरा तिसरा प्रकार नको, मी इथे आहे, तू वर ये. आणि मग नानादादा वर आले आणि नानादादांना ह्या आईचं दर्शन झालं.
आई माऊलीचं दर्शन झालेलं आहे. 6ची आरती पण भेटली. खूप भारी वाटलं. आणि जर तुम्ही याल तर नक्कीच आवर्जून तुम्हाला सांगेन की सायंकाळच्या वेळी या, नाही तर एकदम प्रातःकाली या. सकाळी 11 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता आई माऊलीची आरती असते. त्या खाली उतरत आहोत आणि मागाशी जी मंडळी आपल्याला भेटली होती ना जेव्हा आरती चालू होती, ती मंडळी इथे आहेत, त्या थांबवलेला. कुठले तुम्ही?
आम्ही इथलचेच.
मुंब्राचे आहात त्या. मग मागाशी नाही विचारलं चॅनल. हां,
विचारायचं होतं पण नाही विचारलं.
ओके, ठीक आहे, सबस्क्राईब करा. ते मुंब्रामध्ये,
हा.
नाही, दिव्यामध्ये.
दिव्यामध्ये,
आणि अजून म्हणजे आता पहिल्यांदा आम्ही इथं आलोय म्हणजे.
म्हणजे एवढे वर्ष 10 वर्ष राहून पण तुम्ही आला नव्हता, तर आज
नाही,
हा, आलो 2026 नी आम्हाला.
पहिल्यांदा आलात. तर मित्र बघा, ही साताऱ्याची मंडळी आहेत. तर अंधार झालाय, किती क्लिअर दिसते मला पण नाही माहिती, पण साताऱ्याची मंडळी भेटलेली आहेत आपल्याला. आणि खास आज मुंब्रा देवीच्या दर्शनात आले आहेत. मुंबईमध्ये म्हणजे दिव्यामध्ये गेले 10 वर्ष राहतात आणि आज कसा काय योगायोग आला, आज तुम्हाला यायची कशी काय इच्छा आली? हां
असंच
काय मम्मीला लय दिवस झाले यायचं होतं
आलो. खूप दिवस झाला आम्ही शेजारी राहतो आणि आलो नाही म्हणून आलो.
हां,
ती म्हणजे येऊ येऊ म्हणते आणि आम्हाला
नक्कीच. म्हणजे आई माऊलीनेच बोलवलं तुम्हाला आज 10 वर्षांनी.
हा हा.
बघा काय एक योगायोग असतो.
आणि आमच्या कॉलेजमुळे पण आम्हाला टाइम नाही भेटत.
हां, 100%.
कॉलेजमुळे कसं होतं, रोज डेली अपडाऊन असतं ना, त्यामुळे आज सुट्टी पण होती सगळ्यांना, पप्पा पण घरी होते, त्यामुळे आलो.
आज सगळ्यांना सुट्टी होती इलेक्शनच्या निमित्त, बरोबर आहे.
हा, आम्ही पण इलेक्शन मध्ये आता 4 वाजता आम्ही निघालेलो घरातून.
वोटिंग केलं काय?
हा, पप्पांचा आणि मम्मीचा होता.
तर मित्र हो, चढताना पण दमछाक आहे आणि उतरताना पण दमछाक आहे. जर उतरताना तुम्ही थांबलात नाही मध्ये तर पाय आहेत ना पाय तुमचे असे थरथर करणार.
एवढी एनर्जी डाऊन होते, त्यामुळे उतरताना पण थोडा थांबा आणि चढताना पण थोडा थांबा. आता आम्ही पूर्णपणे उतरलेलो आहेत गडावर ना. आई माऊलीचं दर्शन एक नंबर झालं. आई माऊलीची कृपा होती, त्यामुळे आम्हाला आई माऊलीची आरती पण भेटली आणि खूप सुंदर झालं आजचं दर्शन. व्हिडिओ जास्त मोठी नाही. आतापर्यंत व्हिडिओ बघितला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू असंच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास घेऊया. Take care, bye bye. Mumbradevi माते की जय.